नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मस्त आपण एक चपातीचं स्टार्टर बनवणार आहोत. कधी कधी काय होतं, चपात्या शिळ्या राहतात आणि मग चपात्या आपल्या घरातल्या गृहिणींनाच खाव्या लागतात, बाकीचे कोण खात नाहीत. म्हणून मी आज मस्त असं स्टार्टर आहे की जे सगळेच खाणार आहे. माझ्याकडे तीन चपात्या उरलेल्या आहेत, तुमच्याकडे जर जास्त असतील तर जास्त केलं तरी छान लागणार आहे, सगळेजण आवडीने खाणार आहेत. तर आता आपण याचं साहित्य बघूया. आता काय करायचं आपल्याला, एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं इथे आणि आपल्याला थोडंसं दोन तीन चमचे दोन चमचे आपण एका वाटीला दोन चमचे घेऊया तांदळाचं पीठ, म्हणजे कुरकुरीत होतील आपले छान असं. त्याच्यानंतर आपल्याला इथे मी ओवा आणि कसुरी मेथी घेतलेली आहे, ती छान हातावर अशी मस्त मळायची आणि ती घालायची, म्हणजे त्याचा सुवास छान येतो. त्याच्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर पण घालायची याच्यामध्ये. नंतर आपल्याला थोडासा चाट मसाला घालायचा आहे, थोडे सफेद तीळ घालायचे आपल्याला, धणापूड, जिरापूड, त्याच्यानंतर आपल्याला थोडा गरम मसाला घालायचा आहे, थोडीशी हळद आणि इथे माझ्याकडे ना ल लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे लाल, ती मी थोडी घालणार आहे. लसूण आणि फक्त लाल मिरची लाल मिरची पावडर मी वाटून घेतलेली आहे याच्यामध्ये, तर ही एक घालणार पेस्ट घालतोय आपण. थोडंसं मीठ चवीनुसार, त्याच्यानंतर आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आणि याच्यामध्ये मी हे घालते चिंच आणि गुळाचं पाणी घालते कोळ. मस्त अशी आंबट तिखट गोड अशी छान आपली वडी होणार आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचंय, घट्टसर करायचंय आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला आणि हे घट घट्ट असं आपल्याला भिजवून घ्यायचं भजीच्या पिठासारखं. हे बघा छान असं घट्ट आपलं भिजवून झालेलं आहे पीठ. एवढं घट्ट आपल्याला पाहिजे, कारण पातळ करायचं नाहीये, एकदम भजीच्या पिठापेक्षा आपल्याला घट्ट पीठ बनवायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. आता काय करायचं आपल्याला, ह्या ज्या आपल्या चपात्या उरलेल्या आहेत त्याला लावून घ्यायचंय आपल्याला.
छान सगळीकडे पसरून घ्यायचं आपल्याला. आणि याच्यावर आपल्याला थोडं चीज घालायचंय. हे तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. माझ्याकडे आहे म्हणून घालते. मस्त असं चटपटीत होईल, मुलांना पण आवडेल. तुम्ही हे रोल मुलांच्या डब्यावर पण देऊ शकता. याच्यात पाहिजे तर थोड्याशा भाज्या घातल्या तरी चालेल. आता काय करायचं, आपल्याला फोल्ड करायचे आहे. छान आपला असा रोल झालेला आहे. छान चिटकून घ्यायचं आपल्याला. जिकडे आपल्याला असं वाटतंय की कडा सुटतायत तर तिकडे आपण असं चिटकून घ्यायचंय पूर्ण पीठ लावून. हा बघा, छान आपला रोल झालेला आहे. माझ्या छोट्या छोट्या चपात्या होत्या म्हणून छोटे छोटे झाले. हे बघा, आता हे आपल्याला चाळणीत ठेवायचे. असाच मी दुसरा पण रोल बनवून घेते. हे बघा, आता शेवटची चपाती राहिली होती तिसरी, तिचा पण आपण छान लावून पीठ घेतलेलं आहे. चीज मस्त किसून घेते. याच्यावर तुम्हाला कांदा घालायचा तर कांदा पण घालू शकता. आणि आपलं पीठ पण अगदी व्यवस्थित झालेलं आहे, सगळं संपलेलं आहे. आता मस्त आपण रोल करायचे. हा बघा, आपला छान रोल झालेला आहे. आता आपण हे वाफवायला ठेवायचे. आता आपण पाणी तापत ठेवलेलं आहे आणि एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला फक्त आपले रोल वाफवायचे आहे चपातीचे. झाकण ठेवायचं आणि पाच सहा मिनिटात आपले रोल छान वाफवले जातील, कारण आतमधलं पीठ छान शिजलं पाहिजे. आता आपण पाच मिनिटं वाट बघूया. आता आपण बघूया पाच ते सहा मिनिटं झालेली आहे आणि आपले छान रोल मस्तपैकी उकडलेत का बघूया. हा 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 मस्त असे आपले उकडलेले आहेत. पीठ कुठेही आपल्या हाताला लागत नाहीये.
चेक करायचं की आतमध्ये लावलेले पीठ आपल्या हाताला लागत नाही ना, ते बघायचं नाही लागत आहे, म्हणजे आपलं छान वाफवलेले आहेत हे रोल. तर आता काय करायचं, मी गॅस बंद करते आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे, त्याशिवाय आपण वड्या कापू शकत नाहीये. तर पूर्ण आपल्याला हे थंड होऊन देईपर्यंत आपल्याला वाट बघायची. व्हिडिओ आपण जरी छोटा करायचा म्हटला तरी काही टीप असतात त्या सांगाव्या लागतात, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ थोडेसे मोठे होतात, कारण टीप सांगणं गरजेचं आहे. व्हिडिओ छोटा करायला हरकत नाही, पण ते मग काही टीप असतात त्या राहून जातात सांगायच्या. तर आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि मग आपण रोल कापणार आहोत. गरम गरम कापले तर त्याच्या वड्या व्यवस्थित पडणार नाहीत. बघा छान असे मस्त आपले रोल थंड झालेले आहेत आणि छान ते ती चिकटत वगैरे काही नाही, बघा मस्त असे निघालेले आहेत. आता त्या छान आपल्याला वड्या कापायच्या तशा बघा मस्त असे चिटकत वगैरे काही नाही, ते पटकन थंड झाल्यानंतर निघतात. हे बघा छान, आता आपण याचे वड्या कापून घेऊया. रोल आपले असे मस्त थंड झालेले आहेत आणि आता आपण ते कापायचे आपल्या आवडीप्रमाणे. हे बघा किती सुंदर दिसतात बघा.
तो फिर इसको बुलाते ही नहीं है फिर अक्षय को. नहीं नहीं, उतना अपना है ही नहीं ना, अपने इन्वेंट्री कम है, दोनों को क्या रखेंगे.
हे बघा किती छान झालेत आपले रोल मस्त असे.
हाँ.
असेच आपण हे पण कापून घ्यायचे. बघा किती सुंदर दिसत आहेत आपले रोल, भाकरवडीसारखे दिसत आहेत
हम्म, हम्म,
बघा. आता असेच आपल्याला सगळे कटिंग करून घ्यायचे.
हम्म,
मस्त असे आपले रोल कापून झालेले आहेत. आता मस्त तळून घ्यायचे. जर तुम्हाला तळायचे नसतील तर तुम्ही बेक पण करू शकता. आपलं छान तेल तापलेलं आहे, आपण तेलात रोल सोलून सोडून घेऊया.
बर.
जेवढे बसतील तेवढे आपण तेलात सोडलेले आहेत.
हम्म.
तुम्हाला तेलामध्ये नसेल तळून घ्यायचे तर तुम्ही बेक पण करू शकता. हे पहा आपण छान मीडियम गॅसवर, बारीक गॅसवर आपण छान अशा कुरकुरीत तळून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण आपल्याला निथळून द्यायचे. बघा किती सुंदर झालेले आहेत. पूर्ण आपल्याला तेल निथळून द्यायचंय. असेच आपल्याला दुसरे पण बाकीचे पण घालायचे आहे त्याच्यात.
बघा छान कुरकुरीत दिसत आहेत. हे बघा छान आपल्या जेवढ्या आपल्याला खायच्या असतील तेवढ्या आपण तळून घ्यायच्या किंवा तुम्ही बेक पण करू शकता. आणि बाकीचे आपण रोल कट करून आपण फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवायचे, जसे लागेल तसे आपण छान असे तळून घ्यायचे कुरकुरीतपणे. आता आता ह्याच्यावर आपण छान असा मॅगी मसाला मी याच्यावर थोडासा भुरभुरणार आहे, त्यांनी चव छान लागते. आणखी नाही काय नाही केला तरी चालेल, पण असेल तर करा. आणि मस्त टोमॅटो सॉस किंवा हिरवी पुदिन्याची चटणी वगैरे त्याच्याबरोबर छान लागतो हा. हे सगळं बघा किती छान आवाज येतोय. आता छान हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हा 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 मी बघा छान असं डिशमध्ये सजवून आणलेली आहे आणि खूप सुंदर दिसतात या वड्या. हा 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 हे स्नॅक कोणाला आवडणार नाही बरं. आणि याच्यापुढे तुम्ही जास्त चपात्या वाचून असे नक्की तुम्ही करून बघणार आहेत, रोल करणार ना नक्की, आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हे तुम्ही वाफवून डब्यामध्ये कापून ठेवलं तर आयत्या वेळेला तुम्ही छान तळून सॉस बरोबर खा किंवा हिरव्या चटणीबरोबर खा. तर मी तुम्हाला एक खोलून पण दाखवते. मस्त आपण मॅगी मसाला पण लावला, बघा तुम्ही आवाज ऐका, बघा हे बघा येतोय ना छान आवाज. तर मस्त असा कुरकुरीत झालेले आहेत आणि छान त्याला पदर हे बघा किती सुंदर असे पदर पण सुटलेले आहेत. हे बघा, हे बघा मी खाऊन दाखवते बघा, आला आवाज. हां परत थोडं खाते. तर खूप छान झालेले आहे. मी असे जाड पण कापलेले आहे, पातळ पण कापलेले आहे. ते बघा पातळ पण कापून छान होतात ते. हे बघा मस्त झालेले आहेत, भाकरवडीसारखेच लागतात. नक्की सांगा हे कसे झाले, तुम्हाला आवडले की नाही. आवडले तर कमेंट करा आणि नक्की हे करून बघा. आता चपात्या तुमच्या भरपूर उरल्या तरी तुम्ही हे स्नॅक करू शकता, मुलांना देऊ शकता, आपण खाऊ शकता, पाहुण्यांना देऊ शकता. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.